क्रमांचा वार शनिवार अंतर्गत प्रश्नमंजुषा क्रमांक आठ, दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. सहभागी विद्यार्थी आरव किरण पाटील, इयत्ता चौथी. महाराष्ट्रात एकूण किती प्रशासकीय विभाग आहेत?
सहा.
छान. भावार्थ दीपिका हा ग्रंथ कोणी लिहिला?
संत ज्ञानेश्वर.
छान. नॅशनल पोलीस अकॅडमी कुठे आहे?
हैदराबाद.
त्र्यंबकेश्वर येथे कोणत्या नदीचा उगम होतो?
गोदावरी.
छान. छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वप्रथम कोणता किल्ला जिंकला?
तोरणा.
छान. वंदे मातरम हे राष्ट्रीय गीत कोणी लिहिलं?
बंकिमचंद्र चटर्जी.
छान. राधानगरी धरण कोणत्या नदीवर बांधले आहे?
भोगवती.
छान. महाराष्ट्रात विधानसभेची सदस्य संख्या किती?
दोनशे अठ्ठ्याऐंशी.
छान. नगर जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण कोणते?
म्हैसमार.
छान. चवदार तळे हा सत्याग्रह कोणी केला?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
छान. तीस जानेवारी हा दिवस काय म्हणून ओळखला जातो?
हुतात्मा दिवस.
छान. शेतकऱ्याचा असूड या ग्रंथाचे लेखक कोण?
महात्मा फुले.
छान. महाराष्ट्रातील आद्य क्रांतिकारक कोण?
वासुदेव बळवंत फडके.
छान. नर्मदा नदीचा उगम कुठे होतो?
अमरकंटक.
छान. स्वातंत्र्यासाठी नंदुरबार जिल्ह्याचा शहीद विद्यार्थी कोण?
शिरीष कुमार.
छान.
सब बुलबुल क्लॅप गो. शिक्षक बाळा. मराठी शाळा. Twinkle twinkle little star. पोरगा शाळा five star. Twinkle twinkle little star. पोरगा शाळा फाईव्ह स्टार. आम्ही ज्योतिबांच्या मुलं. आम्ही सावित्रीच्या मुली.